नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण Tur पिकाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. Tur पिकाची लागवड ते काढणी आणि उत्पादन याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेणेकरून Tur पिकाचे एकरी जास्तीत जास्त उत्पन्न कसे येईल याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, Tur पिकाकरता ही जमीन साधारणपणे मध्यम ते भारी स्वरूपाची असणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे हलक्या जमिनीतसुद्धा हे Tur पीक आपण घेऊ शकतो, परंतु हलक्या जमिनीत Tur पीक घेते वेळी ओलताची व्यवस्था असणे मात्र गरजेचे आहे, कारण ओलताशिवाय हलक्या जमिनीत Tur पिकाचे योग्य उत्पादन घेणे शक्य नाही. मित्रांनो, आंतरमशागत किंवा मशागतीचे सांगायचं झाल्यास Tur पिकाकरता खोल नांगरणी करून घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जास्त उत्पादनाकरता सपाट पद्धतीने लागवड न करता जर सरीवरंबा पद्धतीवर जर आपण Tur पिकाची लागवड केली तर नक्कीच Tur पिकामध्ये आपण जवळपास 2 पटीने उत्पादनामध्ये वाढ आणू शकतो. तर मित्रांनो, बियाण्याचा सांगायचं झाल्यास Tur या पिकाकरता एकरी 4 किलो ते 6 किलो या प्रमाणात आपण बियाचा प्रमाण घेऊ शकतो. साधारणपणे भारी जमिनीकरता आपण एकरी 4 किलो बियाणे वापरू शकतो, परंतु जर जमीन हलक्या स्वरूपाची असेल तर साधारणपणे 6 किलो याप्रमाणे आपण तुरीचे बियाणे घेऊ शकतो. बियाण्याच्या जातीचे सांगायचं झाल्यास जास्त उत्पन्नाकरता bdn 716, त्याचप्रमाणे अंकुरची चारू, त्यानंतर संपदा, गोदावरी या तुरीच्या वाणाचा आपण निवड करू शकतो. त्याचप्रमाणे सावी नावाची जी Tur आलेली आहे बाजारपेठेमध्ये नवीन, त्या तुरीचासुद्धा आपण वाणाचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, Tur या पिकाकरता खत व्यवस्थापनसुद्धा महत्त्वाचे आहे. तर खत व्यवस्थापन सांगायचं झाल्यास खतामध्ये आपण DAPचा वापर करू शकतो, 20-20-0-13चा वापर करू शकतो, त्याचप्रमाणे 20-20-10चा सुद्धा वापर करू शकतो. यापैकी कोणतीही एक खत एकरी 1 बॅग या प्रमाणात आपण पहिला डोस म्हणून या खताचा वापर करू शकतो. त्यानंतर दुसरा डोस हे साधारणपणे Tur डेरे अवस्था असताना किंवा सोयाबीनची काढणी झाल्यानंतर आपण 15 दिवसात हा दुसरा डोससुद्धा द्यायचा आहे आणि त्यामुळे उत्पादनात नक्कीच वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बियाण्याची पेरणी करत असताना बीज प्रक्रिया करणे सुद्धा खूप गरजेचे आहे. रासायनिक बीज प्रक्रिया करायची झाल्यास थायरम M45 किंवा झलोर यासारख्या औषधीचा वापर करून आपण बीज प्रक्रिया करून घेणे, जेणेकरून पुढील काळामध्ये येणारा मर रोग आपण टाळू शकतो. जैविक बीज प्रक्रियासुद्धा आपण करून घेऊ शकतो, त्यामुळे सुद्धा उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. साधारणपणे ट्रायकोडर्मा, रायझोबियम किंवा PSBचा वापर करून आपण ही बीज प्रक्रिया पूर्ण करू शकतो.
मित्रांनो, Tur पिकाचे उत्पादन हे जास्त घेण्याकरता आंतरमशागतसुद्धा हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि आंतरमशागतीमध्ये Tur कोळपणी, निंदणी ह्या गोष्टी येतात, जेणेकरून Tur हे तणविरहित ठेवल्यास उत्पन्नात नक्कीच वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुरीची एकरी साधारणपणे 8 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन घेण्याकरता Tur या पिकाची खुडणी करणे मात्र तितक्याच प्रमाणात गरजेचे आहे. साधारणपणे आपण Tur पिकाची तीन वेळी खुडणी करू शकतो. साधारणपणे पहिली खुडणी ही 25 दिवस तुरी लागवडीपासून 25 दिवसाच्या आत करणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी खुडणी ही साधारणपणे Tur पीक हे पेरणीपासून 40 दिवसाच्या अंतराने करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तिसरी खुडणी हे Tur पेरणीपासून 55 दिवसाच्या आतमध्ये करणे गरजेचे आहे. मित्रांनो, Tur पिकाची खुडणी केल्यानंतर एक बुरशीनाशकाचा फवारणी घेणेसुद्धा गरजेचे आहे, जेणेकरून तुरीला होणारी इजा या बुरशीनाशकामध्ये मुळे आपण टाळू शकतो. मित्रांनो, ओलताचं व्यवस्थापनसुद्धा करणे हे जास्त गरजेचे आहे, कारण ओलीत व्यवस्थापनाची जर व्यवस्था असली तर तुरीच्या उत्पादनामध्ये आपण नक्कीच वाढ करू शकतो. साधारणपणे Tur या पिकास पाण्याच्या 2 पाळ्या दिल्या तरी उत्पादन भरपूर प्रमाणात येऊ शकते. साधारणपणे पहिले पाण्याची पाळी ही Tur फुलधारणाच्या अवस्थेआधी म्हणजे अंड्याच्या अवस्थेमध्ये एक पाणी देणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरं पाणी हे 25% शेंगधारणा आणि 75% फूल असतानासुद्धा आपण दुसरं पाणी देऊ शकतो किंवा फुल जमीन भारी स्वरूपाची असेल तर फुलधारणाच्या अवस्थेमध्ये पाणी न देता शेंगा अवस्थेमध्ये साधारणपणे 75% शेंगा आणि 25% फुलधारणा असतील या स्थितीमध्ये आपण दुसरं पाणी देऊ शकतो आणि त्यामुळे निश्चितच पाण्याच्या आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जसे आपण आतापर्यंतचे जे सर्व घटक पाहिले, जेणेकरून Tur बियाण्याचे प्रकार, त्यानंतर बीजवाई, बीज प्रक्रिया, आंतरमशागत, बियाणे खुडणे, त्यानंतर ढोस खताचं व्यवस्थापन, या सर्व गोष्टीच्या नंतर फवारणीसुद्धा ही तितकीच महत्त्वाची आहे. साधारणपणे Tur पिकावर आपण 3 फवारणी घेणे गरजेचे आहे. पहिली फवारणी साधारणपणे कळी अवस्थेत किंवा कळी अवस्थेच्या पूर्वीसुद्धा आपण एक फवारा देऊ शकतो. तर मित्रांनो, पहिल्या फवारणीत आपण कोणत्या औषधीचा वापर करावा याची माहिती आता आपण पाहूया. तर साधारणपणे पहिल्या फवारणीमध्ये आपण एमावॅक्टिन 12 ग्रॅम ते 15 ग्रॅम पर पंप 20 लिटरच्या पंपामध्ये हे आपण प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर झिंक 25 ग्रॅम ते 30 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे 1261 हे वरखत 30 ग्रॅम ते 40 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर बुरशीनाशक म्हणून कॉन्टा प्लस 30 मिली ते 40 मिली या प्रमाणात हे औषध घेऊन आपण तुरीचा पहिला फवारा काढू शकतो, जेणेकरून Tur ही चांगल्या प्रकारे फुलधारणा होऊ शकते. मित्रांनो, तुरीचा दुसरा फवारा हा साधारणपणे 50% फूल आणि 50% कळी धारणेच्या अवस्थेमध्ये आपण दुसरा फवारा घेऊ शकतो. परिस्थिती पाहून म्हणजे जर अळीचे प्रमाण जास्त असेल किंवा वातावरण खराब असेल तर आपण हा फवारणीचा अंतर कमी जास्त प्रमाणात करू शकतो. तर दुसऱ्या फवारणीत आपण इमाबॅक्टिन 12 ग्राम ते 15 ग्राम या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे झिंकसुद्धा 25 ते 30 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचं आहे. बोरॉन 25 ग्राम ते 30 ग्राम पर पंप या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बमफ्लॉवर 30 ग्राम ते 40 ग्राम या प्रमाणात घ्यायचं आहे. कॉन्टा प्लस 30 ग्राम ते 40 ग्राम पर पंप या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि वरखत म्हणून 005234 हे 70 ते 80 ग्रॅम पर पंप या प्रमाणात घ्यायचं आहे. साधारणपणे 20 ग्रामच्या पंपाकरता हे संपूर्ण प्रमाण आहे. मित्रांनो, जर अळीचे प्रमाण जास्त असेल तर तिसरा फवारासुद्धा आपण घेऊ शकतो. आणि तिसरा फवार कोणता मारायचा किंवा कोणत्या औषधीचा वापर करावा याची माहिती आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ती माहिती आपण कमेंटमध्ये आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, या संपूर्ण गोष्टीचा किंवा संपूर्ण व्यवस्थापन जर आपण केले तर साधारणपणे तूर या पिकापासून आपण एकरी 8 ते 10 क्विंटल या प्रमाणात उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, या चॅनलवर आपण तूर पिकाचे व्हिडिओ पाहतो, त्यामध्ये एकरी 20 क्विंटल किंवा एकरी 15 क्विंटल अशा प्रमाणात उत्पादन येण्याचे सांगितले जाते. परंतु साधारणपणे 8 ते 10 क्विंटलपर्यंतच आपण तुरीचे व्यवस्थापन जर चांगले केले तर 10पर्यंत आपण 8 ते 10पर्यंत तुरीचे उत्पादन घेऊ शकतो. त्यानंतरचे उत्पादन घेणे हे निव्वळ भूलथाप आहे. त्या भूलथापाला बळी न पडता आपण योग्य व्यवस्थापन केले तर साधारणतः 8 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन एकरी घेऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवण्याकरता Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मी Nitin Kale आपलं Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुरीवर तिसरा फवारा कोणता घ्यायचा याची माहिती आपण कमेंटमध्ये देणार आहोत. तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट करून अवश्य विचारा, तुम्हाला ती माहिती देण्यात येईल. धन्यवाद शेतकरी बांधव.